आता काय
चल बाय बाय.
पहिलंच
मोबाईल घे नाही तर मनीष.
मोबाईल घेते.
हा ताव जाऊ दे, ताव चाललंय. अरे नाही आता. हे बघा, फाटे ना आलेत बायका, ही बघा.
निघाल्या.
काय म्हणतात का?
जवळ.
आज तुझं काय त्यांनी एक दिल देव भगवान अर्धी कपूर धुवा देल ती गेलो धर्मेंद्र नाही.
बटरवाले गायमुखला चालल्यात. इथे का आठ वाजून गेला आणि आमचं यो आजचं पहिलोच गाव कासेखोल. आणि सगळ्यांना शुभ सकाळ, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आजची सुरुवात आपली कासेखोल गावातनं होते. कासेखोल गाव म्हणजे तालुका तला आणि जिल्हा रायगड, सगळ्यांचं हे फेवरेट गाव. सुरुवात तर हतनं झाली आहे. आता कतपर्यंत कंच्या गावापर्यंत मी जाऊ तर आता लगेच सांगू शकत नाही. आज सोबत डबो वगैरे भाकरी वगैरे खावायला घेऊन आल्या. यो मला सगळ्यात जवळ पडणारी आहे गाव. पहिलंच गणेशनगर भेटतं, नंतर कासेखोल, त्याच्या पण अगोदर एक मजगाव. आणि ह्यातनं बहुतेक आम्ही चोरावल्या जाऊ वाटतं. त्यानंतर मग पुढं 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 वेगवेगळं गाव देखावायला भेटते. आणि दिवसभराचा प्रवास देखील का आहे गेले आतमध्ये. ॲक्च्युली ह्याचा टाईम का झाला, माझी व्हिडिओ अपलोड करायची राहिलेली ना, तेव्हा त्या नेटवर्कवर थोपलो की आज व्हिडिओ जरा लेट येते आपली. अंडा परल तर आई पण आईली सुकाट नेवला परत. आणि आजची सुकाट आहे ही मासा सुकाट आहे,
हे कार मास
खरा मासा पण हात कुप. याला भाजीवालं पण यांचं साथ कधीतरी घेऊन चालल्यात.
मुला ना, कसली कसली भाजी आहे बोलो.
मुला हो काय मुला मिरच्या, डोंबळी मिरची आणलेलं आहे ना. हा तू बहीण तो फोटो पाहिलो का पाहिलं
<laughs> भाजीवाले आपल्या स्वतःच्याच गावात फिरतात.
काय रे, आता तिकडे बोलवलं उद्या ना, उद्या बोलवलेलं आहे.
हा हम्म? चला भाजी देखूया. तुमच्या शेतातली भाजी ना?
हम्म. तर कोबी इसाळला काय?
असं कसं दुकानवाला आ
भाजीवाला, मच्छीवाला.
आम्ही कोबी आणतो इसाळला.
<laughs> काय काय भाजी आहे बघूया.
सगळं आहे.
इथं काही मुलं आहे. हम्म. आणि हे वाल हात नाही, घेवरे आहेत, वाल नाही ना.
घेवरी हम्म पाना पण
पाना पण, पाना पण शेतात लावतात. हा त्यांचं दुकान आहे ना. तांबाटी, मिरच्या, घेवरे. आणि हा काय याच्यात पण घेवरीच आहे. आणि काय कोबी आणली परत.
तो कोबी किती आहे? पाव किलो.
पाव द्या पाव. खराब कांदा आहे.
दुसरीकडे पण
खराब का शेण कांदा.
<laughs>
मग
दुसऱ्या गावात पण जाताव काय?
हो,
हो.
आमच्या गावात नाही येत मग. ये
इथं कोण आहे? दोन डोकले आहेत.
आमच्या गावात पण यायचा.
तो येतो ना वरलचा.
हो ते येतात वरलचं.
हा,
हम्म वरलचा एकदा.
मी इथं थांबत नाही, निगडी कांदळवाडा.
हा ना, एकदा तारस त्याचा आलेली आहे, एक मावशी आलेली.
ते गाव कसे मोठे आहेत ना,
हम्म
भाजी मुलाची भाजी सगळी निघलं संपवून येईल.
ती कमी नेता होती.
तिथं नाही काय भाजीवाला कोण?
तो बोलता बाजला तो हा गावापुरता
तेच बोलताय.
हम्म हम्म. तिकडं नाही काय भाजीवाला कोण?
काय
तिकडं नाही भाजी लावत कोण?
ना
कशी आहे किंमत भाज्यांची?
चालतंय.
भाज्या कशा आहेत बोलूत तुमच्याकडं?
हे पंधरा रुपये पाव किलो.
कोबी, मुला,
हम्म. मुलं दहा रुपये.
हम्म आपली मिरच्या वगैरे काय. आणि हे घेवरा.
तेवढी प गावठी गावठी पंचवीस रुपये, नाही तर असे वीस रुपये.
हम्म
दुकाने आणले तर पण वीस रुपये.
अच्छा अच्छा, बरं आहे.
हे आपले चौदा.
हो आपल्या शेतातलं आणि चांगलं आहे पोटासाठी पण. चला मामा स्कूटी घेऊन निघाला भाजी विकायला.
तर आता आम्ही आलो चोरवली गावात. हे थोडासा मावरा पण आणलाय आईने.
नाही पाका ठाई चिमून बारीक.
हां तेच ते चिंबोरी कुणाला तरी देवाची हात, त्यामुळे ऐकावलं नाही. नाही इकडच्या शेजारात ना आज इकावला घुसतंय.
सगळं आटपट तेव्हा चाय गेलो.
हा बघ. जय सद्गुरू समर्थ. आणि चाय दोघी सांगा की घेता का ना आल्यावर. जय बाबा समर्थ फुलपेन म्हणताय ना, माझ्यावर टाकलं.
चांगले होते बा जाडे.
अशीच आहे मग.
अशीच मुंबई द्या बरा पडतो.
मग देईन ते काय बघ काय.
रसा पण बेस होतो त्याचा. पोरांना.
हे काय आणलं? एक कुप कशी देते? शंभर रुपये.
मुंग्या भिंग्या आणणार त्या वाणा वाणा दे तर मुंग्या खातील शाप. कुठं टाकताय?
संपली ना मासा सुकट.
हो, सहा किलो घेतली होती वर, तर परवाच्या लगेच.
जाऊ दे, खाऊ दे पण माझा कुठे गेला तिकडे.
शालेचे कपडे आहेत का हे?
हम्म, हो. त्यांच्या साल्या तसे आल्या.
हम्म.
आपल्या शालेवरच्या बाईने घातले तसं आल्या.
दर टायमाला वेगवेगळे येतात. तर आज लवकरच विकून जायला. आता थोडीशी सुकाट राहिले, ही दहा वाजा व्हायला आवरीच राहिले, ती गायमुखा घेऊन जाता. तिथं पाकाट आणि बारकी बारकी खेकडी आहेत. गायमुखात दिवस आहेत कोणाला तरी तो आणल्यात. हे आता औरसा राहिलंय. आता आयल्या गायमुख पनेली गावात. गायमुख पनेली आपलं नेहमीचं गाव. नाही पण निघाली आणि इथे शेतावर कामावर वगैरे जाणारी माणसं.
कुठं निघालं?
दुकानवाले पण रोहाला चालले, दुकान बंद करून वाटतं. मग आज दुकान बंद. हम्म.
हे आरामवर ना निघलं, इकडं जा तिकडं जा. हे आता आज पर बोलत होतो तर आता गाडी नाही ना, गाडी दोनच माणसाची गाडी आहे.
निघालं ते.
कुठं निघाले हो?
नाही एस टी येईल पण तिकडे जा मला जायचं होता बाबाला बघा.
ते निघाले कुठे जायला?
हम्म, तिकडेच जाते.
मावशी कुठं निघाल्या?
तिथं गायमुखावर जेवण नाही ठेवी.
हो काय.
ठेवायची मोठी मुसीबत आहे.
तर आई विकसपर्यंत आपण जेवून घेऊयात. आज देखा काय काय आणले, भाकरी आणले आणि कांदा बटाट्याची भाजी आईन बनवलेली आहे खास. मस्त गायमुखाचा आणि जेवून घेते. तर हे आज मस्तपैकी अकरा वाजेपर्यंतच आमचा विकून जायला आणि आता चाललो घरा.
दे.
डबो हा हा डबोची आहे पिशवी रेंद देते. तर आई चालली घरा, आयलो गावात फायनली साडे अकरापर्यंत.
नका.
ते संध्याकाळचं साडेपाच वाजल्यात आणि आईले आमची लाकराना.
हम्म हम्म हम्म. मनी बघा, शालेवाली मुलगी फाट्याना लागलंय.
सांगितलं फोन मोडले तो इथं होत.
कालवा ना, कालवा घ्या गो.
कालवा घ्या गो वरल्याच्या गावात.
भाटी आहेत बघा बसून मासे तर नुसती बाजू.
वरला आल्या काला घेऊन.
वरला आले का रोगला आले?
डोलारच लाकरा आल्या घेऊन.
गाऱ्यावर जार होय गोयलो
आ
मग या.
मला रघु मामा.
व्हिडिओ कार गोयलो घेताना
या गो दोघी.
त्याच्या पाठीला टेका.
धर आमची कार हो ऐसा बोलते मी.
गोता आणते.
हा तुमची कार त्याचे.
चल, बाय बाय.
गोयलो ठेवताना काराची मोबाईल घेते.
मोबाईल घे नाही तर मनी.
हा ताव जाऊ दे, ताव चाललंय. काय नाही नाही ताव आता. हे बघा, फाटे ना आलेत बायका ही बघा.
बस स्टॉपवर राहिलो नाही घेऊन चालली डोकंवर आता.
हो.
तिकडची डोलारांची आणलो बाईकवर. आणि इकडे ते का पोलीस येऊ, आम्ही चोबल शीट चालले आहो, पकडा
चोवीस सीट आहे. येला का तर नेतस.
हे तीन शिटी घेऊन जा. तर आता संध्याकाळ झालंय आणि बस आजची बारकुशी व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. या व्हिडिओत औराच ही व्हिडिओ छोटीशी झाली एकदम. I hope तुम्हाला आवडलं असेल. पूर्ण देखावासाठी धन्यवाद. Tata bye bye. या अगोदर आमचा बंदरावरची आजची संध्याकाळ देखा किती मस्त आहे. धन्यवाद.